काही व्यक्ती आपल्या आयुष्यात इतकी खोलवर रुजतात की त्यांच्या आठवणी हळुवारपणे मनात जागा करून राहतात. त्यांचं जगणं, त्यांचा दृष्टिकोन आपल्याला जगाकडे बघायचा नवा दृष्टिकोन देऊन जातो. आणि जेव्हा अशी व्यक्ती अचानक निघून जाते, तेव्हा काळजाचं काहीसं तुकडच हरवल्यासारखं वाटतं. Red Soil Stories, कोकणच्या मातीचा गंध जगभर पोहोचवणारं एक अनोखं यूट्यूब चॅनल. या चॅनलमागे होता एक हळव्या मनाचा, कलेसाठी झपाटलेला माणूस, Shirish Gawas. वय अवघं तेहत्तीस, पण अनुभवांचे खजिनच जणू. कोरोनाच्या काळात जेव्हा जग थांबलं, तेव्हा शिरीष आणि त्यांची पत्नी पूजा यांनी ठरवलं, आता जगाशी नव्या पद्धतीनं संवाद साधायचा. शहरी जीवन सोडून ते दोघं गेले आपल्या कोकणात, सिंधुदुर्गमधल्या सासोली गावात. तेथलं साधं पण माणुसकीनं भरलेलं जीवन, पारंपरिक चवीनं भरलेले जेवणाचे ताट आणि निसर्गाशी असलेलं जिव्हाळ्याचं नातं, हे सगळं त्यांनी जगासमोर मांडलं त्यांच्या व्हिडिओमधून. एकशे एकसष्ट व्हिडिओ, चार लाखांहून अधिक सबस्क्रायबर्स आणि कोट्यवधींच्या मनात आपली जागा निर्माण करणारा हा प्रकल्प. Red Soil Stories हे केवळ चॅनल नव्हतं, ते एक विचार होतं, एक भावना होती, एक संस्कृती होती. पण मागील काही दिवसांपासून शिरीष एका गंभीर मेंदूच्या आजाराशी झुंजत होते. गोव्यात उपचार सुरू होते आणि अखेर एक ऑगस्ट रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. ही बातमी समजताच संपूर्ण सोशल मीडियावर आणि त्यांच्या गावात शोककळा पसरली. शेकडो चाहत्यांच्या डोळ्यांत अश्रू होते. काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपल्या छोट्या लेकीचा वाढदिवस साजरा केला होता आणि आता तीच लेक आपल्या वडिलांशिवाय मोठी होणार आहे. Shirish Gawas केवळ युट्यूबर नव्हते, ते होते एक संवेदनशील कलाकार, आपल्या कोकणावर मनापासून प्रेम करणारा एक सच्चा सुपुत्र. क्राईम वर्ल्ड मराठीच्या वतीने Shirish Gawas यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली.